हिवाळा सुरू झाला आहे. दिवाळीनंतर अशा तुरीच्या शेंगा बाजारात यायला लागतात. तुरीचे सोले म्हणतात याला. आता बस एकदा काय ह्या शेंगा सुरू झाल्या की सकाळी सोल्यांची भाजी, संध्याकाळी सोल्यांची भाजी, सोल्यांची चटणी. बघा तुम्ही, या सोल्यांची भाजी खायची मजाच वेगळी आहे. मस्त गावरान शेंगा दिसल्या होत्या मला बाजारात, मी त्या आणल्या आहे, सोलल्या आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. तुरीच्या शेंगांमध्ये खूप कीड असते, त्यामुळे याला व्यवस्थित निवडावं लागतं. ते सगळं स्वच्छ धुवून मी तव्यावर भांड्या पॅनमध्ये तेल टाकून त्याला व्यवस्थित भाजून घेतलं होतं. नंतर हिरवी मिरची पण भाजून घेतली होती. हिरवी मिरची, लसण आणि कोथिंबीर पाट्यावरती मी असं वाटून घेते. हे बारीक वाटायचं आहे. पाट्यावरची चव काही वेगळीच असते. मिक्सरला पण आपण करू शकतो, पण मिक्सरची चव आणि पाट्याची चव यात खूप फरक आहे. आज एकदम गावरान पद्धतीची मी तुरीचे सोले केले होते. असं बारीक वाटून घेतलं आहे मी. हिरवं वाटण वाटून झालं आहे. आता मी तुरीचे दाणे वाटून घेणार आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, थोडे थोडे वाटते मी, पाटा छोटा आहे ना, त्यामुळे थोडे थोडे दोन बॅचमध्ये मी हे वाटणार आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला पण असं वाटून घ्यायचं. याला जाडसर वाटायचं, याला खूप बारीक नाही करायचं आहे. खूप बारीक जर केलं ना तर त्याची भाजी पिठल्यासारखी होते, घट्ट घट्ट, आणि त्याला ती चव येत नाही. हे थोडंसं जाडसरच वाटायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून वाटायचं आहे. मिक्सरला पण वाटू शकता, पण मिक्सरला काय होतं ना, खूप बारीक होतं, नाही तर मग जाडसर राहतं, मग भाजीला ती चव येत नाही. भाजी म्हणजे पाणी एका साईडला राहतं आणि ही डाळ जे सोले आहेत ना ते एका साईडला होतात. पाट्यावरती वाटलेलं सगळं एकजीव होतं, त्यामुळे त्याची चव पण छान लागते. हे असं जाडसर मी वाटून घेतलं आहे, ते काढून घेते आणि दुसरे दा राहिलेले दाणे पण मी वाटून घेते. थोडंसं पाणी घालून हे पण मी वाटून घेणार आहे. हे पण असे जाडसरच करून घ्यायचे. आज मी एकदम गावरान पद्धतीचे सोले केले होते. आमच्याकडे याला सोल्याची भाजी म्हणतात. हे पण मी वाटून घेतलं आहे. ते सगळं मी व्यवस्थित धुवून घेते, पाट्याला लागलं आहे ते. मिक्सरची आणि पाट्याची चव खूप फरक पडतो. पाट्यावरती वाटलेली भाजी, कुठलीही भाजी तुम्ही पाट्यावरचा वाटलेला मसाला खूप चवदार होतो. ही भाजी मी जसा हिवाळा सुरू झाला माझ्याकडे खूप वेळा होय तुरीच्या सोल्यांची भाजी होते. कधी मी काळा मसाला वाटून करते, कधी मी असे हिरव्या वाटणातली करते. आता हा घट्ट मसाला मी एका बाउलमध्ये घेतला आहे, त्यात थोडंसं पाणी घातलं आहे आणि त्याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घेतलं. ते जर घट्ट राहिलं ना तर मग आपण जेव्हा पॅनमध्ये टाकतो तेव्हा ते व्यवस्थित मिक्स होत नाही, त्याचे गोळे गोळे राहतात. इकडे पॅनमध्ये मी तेल घालून घेतलं होतं, जिरं मोहरी घातली आहे, कढीपत्ता घातला आहे आणि तेलामध्येच थोडीशी कोथिंबीर घातली आणि हे मिरचीचं वाटण घालून घेतलं, व्यवस्थित परतून घेतलं आहे. त्यात थोडीशी हळद घातली आहे, हळद पण व्यवस्थित मिक्स झाली आहे. आता हे वाटण घालून घ्यायचं आहे. हळद थोडी घालायची आहे कारण याचा हिरवाच कलर खूप छान वाटतो. जास्त हळद घातली तर ते पिवळं आणि हिरवं असं व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे हळद अगदी थोडीशी घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दाट पातळ आपल्याला कशी पाहिजे तसं करून घ्यायचं आहे. खूप पातळ पण करायची नाही आहे आणि खूप घट्ट पण ठेवायची नाही आहे. थोडं पाणी जास्तच घालायचं आहे, म्हणजे ती नंतर थंड झाली की आटून येते. तुम्ही लगेच खाणार असाल तर पाणी जरा कमी घाला.
याला एक उकळी आली, आता मी हे काढून घेते. हे तुम्ही भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, भातासोबत पण खूप सुंदर लागते. या हिवाळ्यात आता तुम्हाला ह्या शेंगा मिळाल्या बाजारात की नक्की आणा आणि ट्राय करून बघा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.